ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 118, अध्याय 6, आत्मसंयम योग। श्री गणेशाय नमः। जैशी आभाळाची बुंथी करुनी राहे गभस्ती, मग फिटलिया दीप्ती धरून ये। तैसा आहाचवरी कोरडा, त्वचेचा असे पातोडा, तो झडोनी जाय कोंडा जैसा होय। मग काश्मीरीचे स्वयंभ, का रत्नबीजा निघाले कोंभ, अवयव कांतीची भांब तैसी दिसे। ना तरी संध्या रागीचे रंग, काढूनी वळिले ते अंग, की आंतरज्योतीचे लिंग निर्वाळिले। कुंकुमाचे भरीव, सिद्धरसाचे वोतीव, मज पाहता सावेव शांतीची ते। ते आनंद चित्रीचे लेप, नातरी महासुखाचे रूप, की संतोष तरुचे रोप थांबले जैसे। तो कनक चंपकाचा कळा, की अमृताचा पुतळा, नाना सासिन्नला मळा कोवळिकेचा। होका जे शारदीयेचे वोले, चंद्रबिंब पाल्हेले, का तेजची मूर्त बैसले आसनावरी। ज्याप्रमाणे गभस्ती म्हणजे सूर्य आभाळाची म्हणजे आभ्राची बुंथी म्हणजे ओढणी घेतल्यावर झाकोळला जातो, पण मग आभाळ नाहीसे झाल्यावर आपल्या दीप्ती म्हणजे तेजाने सर्व प्रकाशित करतो, त्याप्रमाणे वरवर असलेला त्वचेचा कोरडा पातोडा म्हणजे पापुद्रा कोंड्याप्रमाणे झडून जातो. मग काश्मीरीचे म्हणजे केशराच्या स्वयंभू रंगासारखी किंवा रत्नबीजाला फुटलेल्या कोंभासारखी त्या अवयव कांतीची शोभा दिसू लागते. नाहीतर संध्याकाळच्या आकाशरंगीचे रंग काढून ते अंगाला लावले आहेत किंवा आंतरज्योतीच्या तेजाचे लिंगच अवतरले आहे असे वाटते. अथवा कुंकुमाचे भरीव वा सिद्ध रसाचे ओतीव असे रूप आहे असे वाटते. मला तर ती सावयव शांतीच प्रकटली आहे असे वाटते. योग्याचे ते शरीर म्हणजे आनंदरूप चित्राचा रंग, नाहीतर महासुखाचे रूप किंवा संतोष तरूचे बळावलेले रोप आहे असे वाटते. तो कनक चंपकाचा म्हणजे सोनचाफ्याचा कळा आहे किंवा अमृताचा पुतळा अथवा कोवळिकेचा नाना प्रकारे भराला आलेला मळाच आहे असे वाटते. किंवा शरद ऋतूच्या ओलाव्याने टवटवीत झालेले ते चंद्रबिंब आहे वा प्रत्यक्ष तेजाची मूर्तीच आसनावर बसली आहे असे वाटते.
तैसे शरीर होये जे वेळी कुंडलिनी चंद्र पिये, मग देहाकृती बिहे कृतांतुगा. वार्धक्य तरी बहुडे तारुण्याची गाठी बिघडे, लोपली उघडे बाळदशा. वयसा तरी येतुलेवरी एरवी बळाचा बळार्थू करी, धैर्याची थोरी निरुपमू. कनकद्रुमाच्या पालवी रत्नकळिका नित्य नवी, नखे तैसी बरवी नवी निघती. दातही आन होती परी अपाडे सानेजती, जैसी दुबाही बैसे पांती हिरेयांची. माणिकुलियांचिया कणिया सावियाची अणुमानिया, तैसिया सर्वांगी उधवती आणिया रोमांचिया. करचरणतळे जैसी का रातोत्पले, पाखाळीव होती डोळे काय सांगो. ज्यावेळी कुंडलिनी चंद्रामृताच्या तळ्यातील अमृत प्राशन करते त्यावेळी योग्याचे शरीर असे शोभून दिसते. योग्याच्या अशा देहाकृतीला पाहून कृतांत म्हणजे कालरूपी यमदेव देखील बिहे म्हणजे भयभीत होतो. मग वार्धक्य बहुडे म्हणजे माघारी फिरते, तारुण्याची अवस्था जाते आणि लोपलेली बाळदशा पुन्हा प्राप्त होते. वयाने पाहिले तर तो एवढासा दिसतो, पण एखादा बलदंड पुरुष करेल असा पुरुषार्थ तो साध्य करतो आणि त्याचे धैर्य तर निरुपम असते. कनकाच्या द्रुमाला म्हणजे रोपाला पालवी फुटावी व त्यातून नित्य अशी रत्नांची कलिका उमलावी, त्याप्रमाणे त्याला उत्तम अशी नवी नखे येतात. त्याला दात देखील नवे येतात, पण ते अतिशय साने म्हणजे लहान असतात. जणू काही दोन्ही बाजूला हिऱ्यांच्या पंक्तीच मांडल्या आहेत. ज्याप्रमाणे माणकांचे अणू एवढे कण असावेत त्याप्रमाणे सर्वांगावर रोमांची अग्रे उगवतात. तळहात व तळपाय कमळाप्रमाणे लाल होतात आणि डोळे इतके स्वच्छ व तेजस्वी होतात की काय सांगू. निडाराचेनी कोंदाटे मोतिये नावरती संपुटे, मग शिवणी जैसी उतटे शुक्ती पल्लवांची. तैशी पातियांची एक कवळिये न समाये, दिठी जाकळोनी निघोप आहे, आधिलीची परी होये गगना कवळीती. आईके देह होय सोनियाचे, परी लाघवये वायूचे, जे आप आणि पृथ्वीचे अंशू नाही. मग समुद्रा पैली कडील देखे, स्वर्गीचा आलोचू आईके, मनोगत ओळखे मुंगियेचे. पवनाचा वारिका वळघे, चाले तरी उदकी पाऊल न लागे, येणे येणे प्रसंगे येती बहुता सिद्धी.
परिपूर्ण दशेला येऊन कोंदाटे म्हणजे गच्च भरल्यामुळे मोती शिंपीच्या गर्भात मावत नाही, म्हणून जसा शिंपीच्या दोन शकलांची शिवण जशी उतटे म्हणजे उकलतो, त्याप्रमाणे त्याची दृष्टी पापण्यांच्या कवळीत समावत नसल्याने त्या कवळीला व्यापून बाहेर येऊ पाहते. दृष्टी आधीचीच असते, परंतु गगनाला देखील व्यापणारी होते. अर्जुना ऐक, त्याचा देह सोन्यासारखी कांती असलेला होतो, परंतु त्यात वायूचे लाघव म्हणजे सूक्ष्मत्व येते, कारण त्यात आप आणि पृथ्वी तत्व यांचा लवलेश देखील नसतो. मग तो समुद्राच्या पलीकडील दृश्य पाहतो, स्वर्गामधील विचार ऐकतो आणि मुंगीच्या मनातील भाव देखील ओळखतो. तो पवनरूपी वारिकावर म्हणजे घोड्यावर स्वार होतो आणि उदकावर चालतो, पण त्याचे पाऊल पाण्याला लागत नाही. अशा अनेक प्रकारच्या सिद्धी त्याला प्रसंगानुरूप प्राप्त होतात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.